समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. ग्रामपंचायत सदस्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा यासाठी अंकलखोप येथील दलित वस्तीतील नागरिक आक्रमक झाले असून संबंधित ग्रामपंचायत सदस्यांनी राजीनामा न दिल्यास अंकलखोप ग्रामपंचायत समोर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा अंकलखोप येथील दलित वस्तीतील वारे वस्तीमधील नागरिकांनी दिला आहे. पलूस तालुक्यातील अंकलखोप येथील 2 नंबर वार्डातील दलित वस्तीतील कामे करीत असताना वारे वस्तीला डावलून इतर ठिकाणच्या दलित वस्तीची कामे केल्यामुळे तसेच या वार्डातील वारे वस्तीतील कामे न केल्यामुळे संबंधित ग्रामपंचायत सदस्यांना विचारणा केली असता त्यांनी या ठिकाणची कामे करणार नाही असे सांगून संबंधित वस्तीतील नागरिकांना अरेरावीची भाषा करून त्यांना अपमानास्पद वागणूक दिल्याने वारे वस्तीतील ग्रामस्थ नाराज झाले असून त्यांनी आक्रमक भूमिका घेत अंकलखोप येथे आयोजित ग्रामसभेवेळी संबंधित वार्डातील ग्रामपंचायत सदस्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी जोरदार मागणी केली आहे. यावेळी आक्रमक झालेल्या वारे वस्तीतील नागरिकांनी ग्रामसभेसाठी उपस्थित सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांना चांगलेच धारेवर धरले. यावेळी सदर बाबींचा गांभीर्याने विचार करून येत्या 4 दिवसात यावरती योग्य तो निर्णय घेण्याचे आश्वासन अंकलखोप गावच्या सरपंच राजश्री सावंत यांनी दिले. परंतु आजच या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावून संबंधित ग्रामपंचायत सदस्यांचे राजीनामे घ्यावेत अशी भूमिका वारे वस्तीतील नागरिकांनी घेतल्याने व यातून कोणताच मार्ग निघत नसल्याचे स्पष्ट दिसल्याने सरपंच यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांनी तेथून काढता पाय घेतला. यावेळी वारे वस्तीतील नागरिकांनी संबंधित ग्रामपंचायत सदस्यांचा 4 दिवसाच्या आत राजीनामा न घेतल्यास व सदर वस्तीतील विविध विकास कामे सुरू न केल्यास ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी गणेश वारे, सोन्या हलगी, वैभव कोल्हे, कुलदीप वारे, नितीन वारे, सतीश वारे, विकास वारे, अर्जुन वारे, राम वारे, राहुल वारे, विशाल वारे, अमित वारे यांच्यासह वारे वस्तीतील नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज तारीख 30/5/2025. आज जी 1 मेला ग्रामसभा होते कामगार दिना दिवशी, ती सभा आज ग्रामपंचायत अंकलखोपनं आज आयोजित केली होती. त्या सभेला आम्ही सर्व वारे समाज आम्ही सर्व हजर होतो. गावातली भरपूर लोकही सभेला होती आणि आमचा विषय होता की आमच्या वारे समाजात कोणतंही तुम्ही काम केलं नाही. 3 वर्ष आज बॉडी कार्यरत आहे या पंचायतीत आणि तरीही कोणतंही वारे समाज विकास काम केलेलं नाही. आजपर्यंत गावात लोकांना डेंग्यू झाला, मलेरिया झाला, भरपूर लोकांना पैसा खर्च करावा लागला दवाखान्यात. मग ह्याबद्दल ज्या सदस्य आमच्या तीन सदस्य आहेत आमच्या वॉर्डला काम करणारे, त्या सदस्यांनी कोणतंही काम न केल्यामुळं आम्ही त्यांना विचारलं तुम्ही का केलं नाही, त्यांनी आम्हाला अपमानास्पद वागणूक दिलं आणि आजची ग्रामसभासुद्धा त्यांनी रद्द करून तोंडाला पानं पुसून गेलीत, आम्हाला कोणतंही उत्तर दिलं नाही. त्यातील जे गुंडूपंत आहेत, त्यांना अशोक चौगुले असं नाव आहे त्यांचं, त्यांनी तर पूर्ण त्या समाजाला अगदी शिवीगाळ करत अपमान केलेला आहे. कोणतंही उत्तर दिलं नाही. आम्ही तुमचं काम करत नाही, आम्हाला काही विचारायचं नाही, मी तुम्हाला भीक घालत नाही, अशा पद्धतीचं वाक्य केलेलं आहे. आणि निषेध करतो यांच्या आज दिलेल्या आम्हाला उत्तराबद्दल. आमचं कोणतंही त्यांनी म्हणणं ऐकून घेत नाही. ह्याच्याबद्दल येत्या काळात 2 ते 3 दिवसात आम्ही आमरण उपोषण या पंचायतीच्या दारात करत आहे, एवढंच सांगतो.
आज अंकलकोपमध्ये असणाऱ्या या एकमेची जी ग्रामसभा आहे ती आज आपण इथं आयोजित केली होती. त्यासाठी आज आम्ही सर्व वारी समाज, आपल्या वारी समाज तसेच दलित महासंघाचे सर्व कार्यकर्ते आम्ही इथं आज विकास कामांच्या बाबत चर्चा करण्यासाठी आलो असताना आपल्या ज्या लोकांनी इथं सरपंच आहेत, या सरपंचांनी आम्हाला अपमानास्पद वागणूक दिली, जेणेकरून ते आम्हाला रितसर आम्हाला सांगतायत की तुमची कामं आमच्याकडून होणार नाहीत. सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व लोकांना यांनी त्यांनी आमच्यासमोर सांगितलं तोंडावर की चला आपण इथून उठून जाऊया, आपले आपले कामं बघूया, यांचे कामं आपल्याला करायची नाही, त्यांच्या गरज नाही आपल्याला. हे आम्हाला दलित म्हणून यांनी जी हीन वागणूक दिल्या त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या काळात दलित महासंघ व वारी समाज यांच्यातर्फे आम्ही लवकरच या आमरण उपोषण ग्रामपंचायत पुढे लावत आहोत, याची नोंद घ्यावी सर्वांनी.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.